नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वाला हादरा पोहोचवणारी धक्कादायक घटना घडलेली असून अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. पाहूया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी deepa mehta यांचं 25 सप्टेंबर रोजी निधन झाले. deepa mehta या प्रसिद्ध costume designer होत्या. त्यांचा मोठा मित्रपरिवार होता. त्यांच्या अशा अचानक एक्झिटने सर्वांनाच धक्का बसला. महेश मांजरेकर आणि deepa mehta यांचा मुलगा satya manjrekar यांनी सोशल मीडियावर आईच्या आठवणीत भावूक पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही बातमी दिलेली आहे. deepa mehta यांच्या निधनाचे कारण अद्याप समोर आलं नाही. महेश मांजरेकर आणि deepa mehta यांचं लग्न 1987 साली झालं. दोघंही महाविद्यालयापासून एकत्र राहत होते. या जोडप्याला अश्वमी आणि सत्या नावाची दोन मुलंही आहेत. मात्र काही लग्नाच्या वर्षांनी या जोडप्याचा घटस्फोट झाला व त्यानंतर अभिनेते महेश मांजरेकरांनी मेधा मांजरेकर यांच्याशी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली. या जोडप्याला देखील सई मांजरेकर नावाची एकुलती एक मुलगी आहे. दीपा मांजरेकर यांच्या जाण्याने संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच त्यांच्या मुलांनाही खूपच मोठा धक्का बसलेला आहे. आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री, costume designer deepa mehta यांना भावपूर्ण श्रद्धांजली.